Pandharpur नगरपालिकेच्या निवडणुकीत कॉरिडॉरचा मुद्दा ऐरणीवर आलाय. नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत पंढरपूर कॉरिडॉरचा मुद्दा पेटला. काँग्रेस उमेदवाराच्या समर्थकांनी कॉरिडॉर रद्दचा नारा लगावला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्थानिकांना विश्वासात घेणार, विश्वासात घेतल्याशिवाय कॉरिडॉरला मूर्तरूप देणार नाही, भाजप उमेदवाराच्या समर्थकांचं हे उत्तर. पंढरपूर कॉरिडॉरचा संबंध नगरपालिकेशी असल्यानं परंपरागत मतदार भाजपला मतदान करतील का याबाबत चर्चेला उधाण आलंय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष कुलकर्णी यांनी.
मागील दोन तीन वर्षापासून जो कॉरिडॉरचा मुद्दा गाजत आहे त्याचा लोकसभा आणि विधानसभेच्या मतदानावर कसलाही परिणाम झाला नाही. मात्र आता कॉरिडॉरचा विषय हा नगरपालिकेशी संबंधित असल्यामुळे कॉरिडॉर बाधित भाजपला साथ देणार की काँग्रेस समर्थकावर जाणार याबाबत कमालाची उत्सुकता निर्माण झालेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुरुवातीलाच आपली भूमिका मांडलेली आहे. विध्वंस करून विकास केला जाणार नाही, सर्वांना विश्वासात घेऊन समन्वय साधून येणाऱ्या लाखो भाविक भक्तांसाठी सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जातील अशा प्रकारची भूमिका मुख्यमंत्र्यांनी सुरुवातीला मांडलेली आहे. आणि त्यामुळे परंपरागत हा जो भाजपचा मतदारसंघ आहे किंवा मतदार इथले आहेत हे त्या भूमिकेशी सहमत होऊन विधानसभा आणि लोकसभेप्रमाणे भाजपला साथ देतील की काँग्रेसचा हात हातात घेतील, काँग्रेस समर्थकाचा हात हातात घेतील याबाबत कमालीची उत्सुकता निर्माण झालेली आहे. आम्ही याबाबत एवढंच म्हणू शकतो, वेट अँड वॉच, निकालाची वाट पहा. Santosh Kulkarni, Jai Maharashtra news, Pandharpur.